उद्या लोकसभा निवडणुकांच्या तारखांची घोषणा. निवडणूक आयोगाची उद्या दुपारी पत्रकार परिषद. उद्यापासूनच आचारसंहिता लागू होणार. महायुतीत एकतीस तेरा चार जागांचा फॉर्म्युला ठरला, सूत्रांची माहिती. दिल्लीत आज महायुतीच्या बैठकीची शक्यता. महाविकास आघाडीकडून वंचितला चार जागांचा प्रस्ताव, संजय राऊतांची माहिती. तर जागा वाटपाबाबत आज महाविकास आघाडीची पुन्हा बैठक, सूत्रांची माहिती. महादेव जानकर शरद पवारांमध्ये माढा लोकसभा जागेबाबत चर्चा. महाविकास आघाडीत जानकरांना पाठिंबा देण्याची शक्यता. येत्या रविवारी किंवा सोमवारी शिवसेना उमेदवारांची घोषणा, आमदार संजय शिरसाट यांची माहिती. वाद नसलेल्या जागांवर भाजपनं उमेदवार जाहीर केल्याचाही दावा. कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक बंडाच्या तयारीत. महायुतीकडून समरजित घाटगेंच्या नावाची चर्चा. मंडलिक अपक्ष लढण्याची शक्यता. अमरावतीतून नवनीत राणा भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढणार, सूत्रांची माहिती. रवी राणा फडणवीस भेटीनंतर घडामोडींना वेग. निवडणुकीपूर्वी शिंदे गटाला खिंडार पडण्याची शक्यता. बारा आमदारांची ठाकरे गटात घर वापसी. कायदेतज्ज्ञ असीम सरोदे यांचा मोठा दावा. कुठल्या पक्षाला किती निधी दिला सोमवारपर्यंत माहिती द्या. सुप्रीम कोर्टानं स्टेट बँकेला पुन्हा फटकारलं. निवडणूक रोख्यांबाबत संपूर्ण माहिती देण्याचे आदेश. ईव्हीएम संदर्भातली याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या, विरोधकांना मोठा झटका. आणि ज्येष्ठ अभिनेते amitabhbachchan यांच्यावर कोकिलाबेन रुग्णालयात अँजिओप्लास्टी. बिग बींनी ट्विट करून हितचिंतकांचे मानले आभार.